7 फेब्रुवारी 2024 रोजी Gravittus Foundation पुणेच्या वतीने ऊर्जा पुरस्कार 2024चे वितरण बाबा आढाव यांच्या उपस्थितीत झाले. आपटे रस्त्यावरील हॉटेल रॅमी ग्रँडमध्ये झालेल्या सोहळ्यात संयोजिका व ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या अध्यक्षा उषा काकडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रकाश आमटे, सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या प्राचार्य कुलपती डॉक्टर विद्या येरवडेकर, माजी खासदार संजय काकडे, अभिनेत्री दिव्या शेठ, सल्लागार व ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे आदी मान्यवर उपस्थित होते. गडचिरोली येथील हेमलकसा लोकबिरादरी प्रकल्पाच्या सहसंस्थापक सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर मंदाकिनी आमटे यांना ऊर्जा जीवनगौरव पुरस्कार, तर Dalit Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचे संस्थापक डॉक्टर मिलिंद कांबळे यांना उद्योग क्षेत्रात, साहित्यिका इंदुमती जोंधळे यांना शिक्षण क्षेत्रात, इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे यांना आरोग्य क्षेत्रात, जागतिक स्पर्धेतील सुवर्णपदक विजेती बॉक्सर देविका घोरपडे यांना क्रीडा क्षेत्रात, आशियाई स्पर्धेतील सुवर्णपदक विजेता दिव्यांग गोळाफेकपटू सचिन खिलारी विशेष पुरस्कार यांना यंदाचा ऊर्जा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच वीरपत्नी दीपाली मोरे यांना शहीद जवान विजय मोरे यांच्या स्मरणार्थ शौर्य पुरस्कार देण्यात आला. शाल, मानचिन्ह व रोपटे असे पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी मान्यवर व पुरस्कारार्थीने आपले मनोगत व्यक्त केले.
भावंडांनो, आज आपण गेले 2-2.5 तास, 3 तास इथं बसलेलो आहोत. मला खरंच असा रिलीफ आहे. काकडे कंपनीला खरोखर मी फार धन्यवाद देतो. बाहेर जे वातावरण आहे ना, असं वाटतं आपण रुग्णालयातल्या अतिदक्षता विभागात ॲडमिट झालेलो आहोत असं वाटतं. काय चाललंय बाहेर? आणि गेले 3 तास आपण काय ऐकतो? ते म्हणतात आम्ही भारत घडवतो. अरे भारत कोण घडवतो? जरा इकडे येऊन बघा ना जरा कोणाकडचं काय चाललंय. तुम्ही कशाची डिंग मारता? मला काही कळत नाही. म्हणून मला फार आनंद वाटला. गतवर्षी महामान आम्हाला मिळाला. उषा आणि काकडे, आता हे काय बोलायचं म्हणजे आमचे असं तुम्ही समजा की जावई आणि कन्या असं आहे असं तुम्ही समजा. त्यामुळे यावंच वाटतं. खूप चांगल्या तऱ्हेने त्यांनी केलं, प्रोत्साहन दाखवलंय, सगळं सगळं हे केलं. तर आता मी सुद्धा जास्त न बोलता, कारण आम्ही काय माणसाशी आहोत की खेड्यामध्ये आमच्याकडे म्हणतात जात्यावर बसल्या की ओव्या सुचतात, तसं आता हातात ते मिळालं की आमच्या ओव्या सुरू होतात. तसं काही बोर होऊ द्यायचं काही कारण नाही. इतका सुरेख कार्यक्रम. आणि उषाताई
मनापासून नमस्कार.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी बाबा आढावजी, प्रकाश आमटेजी यांचे मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय विद्याताई येरवडेकर, दिव्या सेठ, उपस्थित सर्व मान्यवर आणि आमचे सर्व मीडिया या सर्वांचे मनापासून स्वागत करते. तसेच ज्यांना आज इथे पुरस्कार मिळणार आहेत त्या पुरस्कारार्थींचे मनापासून आनंद व्यक्त करते त्यांच्यासाठी आणि त्यांचे स्वागत व्यक्त करते. स्त्री शक्तीच्या तसेच मानवतेच्या सन्मानार्थ दिल्या जाणाऱ्या ऊर्जा वितरण पुरस्कार सोहळ्यासाठी आज आपण सर्व इथे जण एकत्र जमलो आहोत. समाजाच्या उत्कर्षासाठी अशा अनेक व्यक्ती किंवा सामाजिक संस्था आपापल्या परीने कार्यरत असतात, विधायक बदलासाठी आवश्यक ते योगदान देत असतात. मात्र जिद्द, माणुसकी, आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार व सातत्यपूर्ण प्रयत्न या सर्व बाबी जर एकवटल्या तरच समाजात चांगले बदल होऊ शकतात आणि प्रगतीच्या दिशेने आपण आपली वाटचाल ही एक चांगल्या पद्धतीने सुरू होऊ शकते. अशा सक्षम व्यक्तींचा शोध घेऊन त्यांना जगासमोर आणण्यासाठी एक व्यासपीठ म्हणजेच ऊर्जा व्यासपीठ. हजारो शिंपले उघडल्यानंतर एक मोती सापडतो आणि असे हजारो शिंपल्यानंतर उघडल्यानंतर जो एक मोती सापडतो, ह्या अशा एक एक मोत्यांना शोधण्याचं काम आमच्या ऊर्जा फाउंडेशननी केलेलं आहे, ग्रॅव्हिटस फाउंडेशननी केलेलं आहे. आणि
ऊर्जा फाउंडेशनतर्फे दरवर्षी जो आपला सत्कार होतो त्या भारतातल्या प्रमुख 5 व्यक्तींच्या सत्कार होतो ऊर्जा फाउंडेशनच्या वतीने. आणि मी खरोखरच उषा काकडेंचं म्हणजे माझ्या बायकोचं ह्या बाबतीत मी आभार मानतो की दरवर्षी अशा लोकांच्या 5 लोकांचे सत्कार होतात की ज्यांना सत्कार म्हणजे त्यांचा सत्कार करण्यासारख्या व्यक्तींचा सत्कार होतो. इथे सत्कार बरेच लोक करतात, परंतु एवढ्या साध्या पद्धतीने, एवढ्या चांगल्या पद्धतीने आणि कुठेही गाजावाजा न करता अशा प्रकारचे सत्कार मी खूप कमी बघितले. म्हणजे माझ्या बायकोची ती हे आहे ट्रस्ट किंवा आपणही बरेच प्रोग्राम अटेंड करत असाल, परंतु इतक्या छोट्या प्रकारचे सत्कार आणि अशा व्यक्तींचे सत्कार की ज्यांचे तळागाळात खूप काम आहे. जसे आत्ता ज्यांची नावं आपण घेतली सगळ्यांची असतील किंवा स्टेजवर आपल्या विद्या येरवडेकर ताई असतील, बाबा आढाव असतील, यांचं काम इतकं मोठ्या प्रकारे किंवा ज्यांना अवॉर्ड मिळाले तिथे मिळणार आहेत त्यांचं काम इतकं मोठं आहे की सामान्य वर्गापर्यंत ते पोचतं. म्हणजे असं नाही की फक्त पेस्ट्रीच्या फोटोमध्ये येतात ते लोक किंवा काही ठराविक पार्ट्यांमध्ये जातात ते लोक, खालच्या तळागाळातनं जी लोक येतात त्यांचा सत्तेसमोर तिच्या नातीपासून, मुलांपासून, जावई आणि मुलींपासून ते माझ्या सगळ्या काही गोष्टी चुकीच्या पोटात घालण्यापासून हे सगळ्या गोष्टी करून एवढं धैर्य, एवढ्या काही लोकांच्या चुकीच्या गोष्टी असतात ते पोटात घालून आणि खऱ्या अर्थाने भारतात ज्यांचा सन्मान व्हावा अशा लोकांचे सन्मान करून एवढं धीरपणे ती आज उभी आहे, त्याबद्दल तिचंही कौतुक करतो. जास्त काही मी जास्त बोलत नाही आहे, कारण मी अचानक आलो इथे आणि एवढं बोलतो आणि थांबतो. याबद्दल मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो की ह्या सत्काराला पात्र आपण ठरलात आणि हा सत्कार मूर्ती खरंच आपण आहात आणि हा सत्कार आपण स्वीकारतात, याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि ऊर्जा फाउंडेशनच्या वतीने उषा काकडेंचे मी आभार मानतो.
असलेले सर्व माझे बंधू भगिनींनो, तुमच्या सर्वांसमोर उभं राहून आज हा ऊर्जा फाउंडेशनचा अवॉर्ड स्वीकार करताना मला अत्यंत आनंद होत आहे की एक प्रकारची ऊर्जा या अवॉर्डमुळे सगळ्यांना मिळाली आहे आणि ही ऊर्जा नवीन पिढीकडे ट्रान्सफर करण्याचं काम खरं म्हणजे आमच्या थ्रू होतं आहे. याबद्दल मला अतिशय आनंद आहे. उषाताईंची आणि ह्या फाउंडेशनची मी अत्यंत आभारी आहे. आमचा हा प्रवास जो सुरू झाला त्याला आज 50 वर्ष पूर्ण होऊन गेली आहेत. 1973 साली हा प्रकल्प आम्ही सुरू केला आणि जो सुरू केला तो बाबा आमटे यांच्या प्रेरणेने सुरू झालेला आहे आणि ते माझे सासरे आहेत याचा मला अतिशय अभिमान वाटतोय. आणि त्यांच्या प्रेरणेतनं हा जो प्रकल्प सुरू झाला, आदिवासींसाठी काम करायचं हे माझ्या मनात तर कधीच नव्हतं, कारण मी एकदम सामान्य कुटुंबातली, मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी आहे. माझे आई वडील दोघंही शिक्षक होते आणि थोडीफार शेती करायचे. या पार्श्वभूमीवरती समाजसेवेचा असा कधी संबंध माझ्या लहानपणी आलेला नाही. आपण वाचतो, पुस्तकात वाचतो, वाचनामध्ये आपल्या येतं. बाबा आमट्यांबद्दलची माहिती मला एकच वाक्यात होती की बाबा आमटे एक लेप्रसीचं काम करतात आणि त्यांचा आनंदवन नावाचा एक आश्रम आहे, एवढंच मला माहीत होतं. आणि त्यांची मुलं आपल्या कॉलेजमध्येच आपल्या बरोबर शिकत आहेत की आपल्या कॉलेजमध्ये आहे हे देखील माहीत नव्हतं. योगायोगाने जेव्हा आम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन करायला लागलो तेव्हा मी ॲनेस्थेशियामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं ठरवलं आणि प्रकाश आमटे हे तिथे
Respected dais and ladies and gentlemen, मी सर्वप्रथम ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या वतीने हा जो मला सन्मान दिलेला आहे त्याबद्दल आदरणीय उषाताई काकडे मॅडम यांचा आणि त्यांच्या सर्व टीमचा मी मनापासून आभारी आहे. जो मी ज्या समाजामधून येतो, दलित समाजामधून, त्या समाजाच्या आर्थिक विकासासाठी काहीतरी केलं पाहिजे. कारण आपण जर सगळं बघितलं तर दलित समाजामध्ये सर्व प्रकारची लीडरशिप आहे. सोशल लीडर्स आहेत, पॉलिटिकल लीडर्स आहेत, इंटेलेक्च्युअल लीडर्स आहेत, स्टुडंट लीडर्स आहेत, युनियन लीडर्स आहेत, हे सगळं आहे. परंतु एक कुठेतरी बिझनेस लीडरशिप जी आहे ह्याची कुठेतरी कमी आहे. आणि ती आपण निर्माण केली पाहिजे. म्हणून एक मी स्वतः व्यावसायिक असल्यामुळे आम्ही त्या दृष्टीने त्याचं काम सुरू केलं आणि त्यातून एक इकॉनॉमिक एम्पॉवरमेंट हे आपण केलं पाहिजे अशा अर्थाने आम्ही कामाला सुरुवात केली. 2005 साली 14 एप्रिल, अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस असतो, 14 एप्रिल 2005 पासून आता ते काम खूप मोठं झालेलं आहे. देशभर जवळपास 12,000 उद्योजक जे आहेत ते आमचे regular day to day members आहेत. देशातल्या सर्व राज्यांमध्ये त्याच्या शाखा उपस्थित झालेल्या आहेत. दुसरं, केवळ हे करून चालणार नाही, तर त्याला काही फिलॉसॉफिकल थॉट बेस जो आहे तो नक्कीच त्याच्या मागे आहे की आपल्याला माहिती असेल पुणेकरांना आणि महाराष्ट्रात देशातल्या लोकांना, बाबांनी काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी एक गाव एक पानवठा नावासाठी एक सामाजिक समतेची लढाई बाबांनी सुरू केली होती. तर असे सामाजिक समतेसाठीच्या विविध लढाया कॉन्स्टिट्यूशनमध्ये निर्माण करण्याचं काम झालं, ते सातत्याने चालू आहे आणि हे आम्ही करत राहू. आणि आपण मॅडम मला जो पुरस्कार दिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
ऊर्जा पुरस्कार दिल्याबद्दल ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या उषा काकडे यांचं मी खरोखर आभारी आहे. आणि केवळ आभारी नाही तर आजच्या या कार्यक्रमाला ज्यांच्या क्वालिफाईड डॉक्टर्सकडून, अशा क्वालिफाईड डॉक्टर असताना की ज्यांच्या सामाजिक सेवेतून आमच्यावर कॉलेजमध्ये असताना काही संस्कार झाले असे बाबा आढाव, ज्यांच्या रुग्णसेवेच्या अत्यंत उच्च मानदंडाचे आम्ही काही प्रमाणामध्ये साक्षीदार आहोत आणि ज्यांच्या, म्हणजे मी बाबा आमटेंबद्दल बोलतोय, ज्यांच्या ज्वाला आणि फुले या फारशा न बोलल्या जाणाऱ्या एका काव्यसंग्रहातून मला लिखाणाची स्फूर्ती मिळाली ते डॉक्टर प्रकाश आमटे, मंदाकिनी आमटे, आणि ज्यांच्या शैक्षणिक कार्याच्या मापदंडाबद्दल आपण सर्व जाणताच त्या विद्याताई येरवडेकर यांच्या उपस्थितीत आपण हा पुरस्कार दिला त्याबद्दल विशेष विशेष अभिनंदन. यामध्ये एक गोष्ट अशी आहे की मी फक्त शिवाजीनगरच्या जंगलातच प्रॅक्टिस करत नाही. 40 वर्ष झाली मी जनरल प्रॅक्टिशनर म्हणून काम करतोय. 1983 साली मी MBS झालो आणि त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन मिळत असतानाही मी ठरवून फॅमिली डॉक्टर स्वीकारलं.
त्या काळामध्ये आणि शाळेमध्ये असताना, कॉलेजमध्ये असताना काही गोष्टी मनावर बिंबल्या होत्या, त्या करत राहिलो. म्हणजे नैतिकतेने प्रॅक्टिस करणं ह्या गोष्टी तर झाल्याच, परंतु जे जे आपणास ठावे ते ते दुसऱ्यास शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, असं जे म्हणलं जातं त्याचा एक थोडासा अंश घेऊन मी एक असं माझ्या लक्षात आलं की प्रॅक्टिसमध्ये अनेक सुशिक्षित लोक येतात आपल्याकडं, अर्धशिक्षित आणि अल्पशिक्षितही येतात. म्हणजे भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला भारताची साक्षरता 13% होती, आज ती खूप वाढलेली आहे. पण सुशिक्षितता वाढली, पण या सुशिक्षित लोकांमधली आरोग्य साक्षरता वाढली.
ताई काकडे यांनी ग्रॅव्हिटस फाउंडेशनतर्फे मला जो पुरस्कार दिला त्याबद्दल मी त्यांची अत्यंत ऋणी आहे, आभार मानते. काय असतं, प्रत्येकाचं आयुष्य असतं, प्रत्येकाला सोसावं लागतं आणि विशेष करून स्त्रीला तर फारच सोसावं लागतं. वयाच्या 8व्या वर्षी अनाथ झाल्यानंतर मला ज्या लोकांचा सहवास मिळाला, ज्या लोकांनी मला आपली मांडली, मुलीसारखं सांभाळलं, त्यामध्ये अण्णासाहेब सहस्रबुद्धे, त्यांची मी मानस कन्या. जे आणि ज्या हॉस्टेलमध्ये वाढले, छात्रालयात वाढले, ते गांधींचे अतिशय भक्त होते. आजचे भक्त नाही, त्यावेळचे. नेकीने काम करणारे सर्व सेवा संघ आणि त्यावेळचे सगळे जे गांधी स्वातंत्र्योत्तर काळामधल्या समाज रचना व्यवस्थित स्वराज्य मिळालं, पण सुराज्य करण्यासाठी ज्या लोकांनी प्रयत्न केले त्यामध्ये गांधींच्या बरोबरची ही माणसं. प्रभाकर पंत कोरगावकरांनी ते छात्रालय उभं केलं. त्या छात्रालयामध्ये मी 10 ते 11 वर्षे राहिले. पहिलीपासून 11वीपर्यंत राहून त्यानंतर औरंगाबादला, नंतर B.Ed साठी मला अण्णासाहेबांनी पुन्हा वर्ध्याला बोलवलं. B.Ed झाल्यानंतर म्हणजे बापूकुटीमध्ये राहून मी B.Ed केलं. नंतर कोल्हापूरला आंतरभारती पुन्हा साने गुरुजींच्या याच्यामध्ये 1 वर्ष सर्व्हिस केली मी. लग्न ठरलं आणि औरंगाबादला गेले. महावीर जोंधळेंशी लग्न झालं. गोविंदभाई श्रॉफ, आपल्या सगळ्यांना नाव कदाचित काही लोकांना माहिती असेल, जे निजामाच्या काळामध्ये त्यांनी संस्था सरस्वती भुवन शिक्षण संस्था स्थापन केली. त्या संस्थेमध्ये 35 वर्ष कार्यरत होते मी. त्या काळामध्ये मी पहिले 4-5 वर्ष जातातच, असे नवे नवे असतात, संसार नवा असतो, त्यात मी अनाथ आश्रमातून आल्यामुळे संसार माहिती नव्हता, नाती माहिती नव्हती, लेकरं झाल्यानंतर सांभाळायचं कसं, ह्या सगळ्या गडबडीत 4-5 वर्ष. पण नंतर नेटाने मी अभ्यास करून विविध उपक्रम मी शाळेमध्ये राबवले. साने गुरुजी संस्कार कथा मला 25 वर्ष चालवली आणि त्या निमित्तानं मी शाळेमध्ये महाराष्ट्रातले थोर साहित्यिक, कवी, कथाकार यांना बोलवून विद्यार्थ्यांना त्यांच्यासमोर उभं केलं. मुलांना ऐकायची सवय व्हावी, कान तयार व्हावे, हा त्याच्या मागचा, आणि आपोआप मनावर तो संस्कार होतो. अशा तऱ्हेनं अनेक उपक्रम केले मी शाळेमध्ये असताना. स्काउट गाईड चालवलं, NCC केली आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना एक चांगला माणूस घडवता येईल. मार्कवान बनण्यापेक्षा गुणवंत कसा होता येईल या दृष्टीनं मी शेवटचे 4-5 वर्ष 50शी नंतरचे आम्ही एक संस्था आपुलकी नावाची की जी या ह्याच्यामध्ये अनाथाश्रमात मुलं असतात, त्यांना काही प्रॉब्लेम्स असतात. उदाहरणार्थ या करोनाच्या काळामध्ये संस्थेनं त्यांना काढून दिलं, त्यावेळेला त्यांचा खूप मोठ्या त्यांना संकटात आले. त्यावेळेला त्यांना वेगवेगळे आम्ही सगळ्या
Thank you so much की मला हे अवॉर्ड भेटलं इथे. सो मी थोडक्यातच माझी बॉक्सिंग जर्नी तुम्हाला सांगते. मी 2016मध्ये बॉक्सिंग सुरू केलं. So before boxing I used to dance. I was a professional dancer. So मी खूप सारे शोज केले डान्समध्ये, खूप सारे रियालिटी शोजमध्ये ऑडिशन्स वगैरे दिले. सो बेसिकली माझे घरचे म्हणजे माझे पप्पा हे स्पोर्ट्समध्ये म्हणजे खूप इंटरेस्टेड आहे, त्यांना स्पोर्ट्स खूप जास्ती आवडतं. सो आम्ही ऑलिम्पिक्स बघायचो, आम्ही सगळे स्पोर्ट्स म्हणजे खूप सारी आवड होती घरच्यांना. आणि माझी mummy, she is a kho kho player, she was a kho kho player, state champion she was. So त्यांना सगळ्यांना खूप आवड होती स्पोर्ट्सची. सो पप्पा मला एकदा बोलले की तू डान्समध्ये करिअर, म्हणजे मला डान्स आवडायचा, सो तू डान्समध्ये करिअर करण्यापेक्षा तू why don't you try into sports? So मला पण आवडायचं स्पोर्ट्समध्ये. मी स्कूलमध्ये पण खूप अशी ॲक्टिव्ह होते, अशी नॉटी गर्ल होते स्कूलमध्ये. So I chose boxing. So त्यांना पाहिजे होतं की तू म्हणजे ॲथलेटिक्स कर, चांगली हाईट आहे किंवा यू म्हणजे तुला जे पाहिजे तू स्पोर्ट्स चूज कर. सो मी अशी खूप अशी नॉटी गर्ल होते. सो मला असं स्पोर्ट्स आवडलं, बॉक्सिंग किंवा रेसलिंग असं काहीतरी मी करू. सो मी बॉक्सिंग चूज केलं because I used to watch boxing in 2016 Olympics चालू होतं, रिओ ऑलिम्पिक्स. सो मी टीव्हीवरती बॉक्सिंग बघायचे खूप. So I chose boxing. Then मला माझे कोच, जे कोच मनोज पिंगळे सर जे ऑलिम्पियन आहेत, त्यांच्याकडे मला त्यांची अकॅडमी भेटली. त्यांच्याकडे मी बॉक्सिंग सुरू केलं आणि in one year I became sub junior national champion.
सो आत्तापर्यंत मी 6 टाइम्स नॅशनल चॅम्पियन आहे, sub junior, junior, youth, Khelo India. So 6 time national champion आहे आणि आत्ता गेल्या वर्षी स्पेनमध्ये झालेल्या यूथ वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये मी इंडियाला रिप्रेझेंट केलं आणि मी गोल्ड मेडल जिंकले. And I feel so honoured की माझे कोच इकडे बसलेत आणि त्यांच्यासमोर मला हे अवॉर्ड भेटत आहे. And my biggest cheerleaders, माझी मम्मी, माझी दीदी इथे बसली आहे. So they are very happy. So thank you so much to give me this award आणि असेच तुमचे आशीर्वाद माझ्यावरती असू दे आणि मी
माझी ओळख करून दिलीत. माझं नाव सचिन सर्जेराव खिलारी. मला इथं तुम्ही बोलायची संधी दिलीत. मला असं वाटतं की इथे जेवढे दिग्गज लोक आहेत या सगळ्या लोकांना बघून आणि इथं मला तुम्ही सत्कार केलात आणि हे मला असं वाटतं की पंचपक्वान्न ताटामध्ये एखादं लोणच्याची फोड कशी ठेवतो की ना आपण शेवटी, तसं मला फील होतंय की एवढ्या दिग्गज लोकांमध्ये आणि यांच्यासमोर मला बोलायची संधी दिली. मी आटपाडी तालुक्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये करगणी नावाचं गाव, तिथं मी लहानाचा मोठा झालो. जिल्हा परिषद शाळेमध्येच मी शिकलो. त्याच्यानंतर मी बारामतीला विद्याप्रतिष्ठानला 2 वर्ष शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर मी डिप्लोमा इंजिनिअरिंग केलं. त्याच्यानंतर मी बी मेकॅनिकल केलं. आणि हे करत असताना मध्ये मध्ये स्पोर्ट्स जसं शाळेमध्ये कॉलेजमध्ये खेळतो असंच करत होतो. पण त्याच्यानंतर मी 2013ला सगळं सोडलं, कारण आमच्या गावाला दुष्काळ पडला होता 13 ते 16 आणि आमची इकॉनॉमिकल कंडिशन जराशी बिघडली होती. आणि त्याच्यामध्ये मग मी थोडंसं आर्थिक व्यवस्थित आपलं बसावं म्हणून मी स्पर्धा परीक्षेचे क्लासेस पुण्यामध्ये शिकवायला सुरुवात केली. त्यात माझं सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण कुठंतरी खेळाडू किंवा आधी खेळलेलो हे मनामध्ये असं गप्प बसवत नव्हतं. आणि मला 2000 साली सायकलवरून पडून माझ्या हाताला इंजुरी झाली. डॉक्टरांनी हात इथून काढायला सांगितला होता, पण वडिलांनी सांगितलं की ऑपरेशन करून काहीतरी करूयात. आणि नशीब किंवा देवाचे आभार किंवा घरच्यांची कृपा की त्याच्यामुळं माझा हात व्यवस्थित झाला. आणि म्हणजे हातामध्ये ग्रीप नाहीये, हाताने काही करता येत नाही. मी ज्या काही सगळ्या ऍक्टिव्हिटी करतो ते फक्त एका हातानेच करतो. 2019 पर्यंत किंवा 2020 पर्यंत मी पण असा सर्वसामान्य लुकडा सुकडा माणूसच होतो. फक्त मला वडिलांची हाईट जास्त आहे त्यामुळे हाईट जास्त मिळाली. तर 2020 पर्यंत माझं वेट अगदी 88-89 पर्यंतच होतं. 2007 पासून 2019 पर्यंत मी भालाफेक करायचो, पण मला हाताची इंजुरी झाली आणि मग भालाफेक चेंज करावा लागला आणि मग मी गोळाफेककडे शिफ्ट झालो.
गोळाफेक करत असताना किंवा 2017पर्यंत माझं सगळं व्यवस्थित सुरू होतं, क्लासेस वगैरे व्यवस्थित चालू होते. जे लोक MPSCचा अभ्यास करतात ते लोक म्हणजे ग्रॅज्युएट झालेले लोक आणि त्यात काही डॉक्टर लोक, काही इंजिनियर लोक, काही PhDला असणारे लोक मला सर म्हणायचे. माझी छाती फुगायची की सगळे सर म्हणतात मला. पैसा पण व्यवस्थित मिळत होता, सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण हे असतानाच मला 2017ला खेळायची संधी मिळाली. मग मी पॅरामध्ये पहिल्यांदा जयपूरला खेळलो. जयपूरला मला गोल्ड मेडल मिळालं. तिथं 2016ला ऑलिम्पिक जे खेळाडू होते त्यांना मी हरवून गोल्ड मेडल घेतलं. कुठेतरी मनामध्ये होतं की आपण यार काहीच न करता एकदम चांगलं करतोय किंवा त्यांना हरवू शकतोय. पण तिथून पुढं इंटरनॅशनली मला जाण्याची संधी नाही मिळाली. 2018ला पॅरालिम्पिक कमिटी ऑफ इंडियाचाच मला फोन आला की तुम्ही चांगले खेळाडू आहात, चांगले खेळताय, तुम्ही खेळा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. मग मी लगेच त्यांचा फोन आला आणि मी लगेच खेळाकडे शिफ्ट झालो. असं होणार नव्हतं किंवा मी पण ते लगेच नाही केलं. मग मी 2019ला मात्र जरा विचार केला की आपल्याला खेळ आवडतो, एवढा आपण चांगलं खेळामध्ये किंवा कुठंतरी मनामध्ये होतं की आपण खेळावं, पण ते मी करू शकलो नव्हतो. तर मी 2018ला ठरवलं की आपण ट्राय करायला काय हरकत नाही. मग मी 2019ला खेळलो. 19ला गेल्यानंतर माझा दिल्लीमध्ये स्पर्धा होती. दिल्लीमध्ये माझा पहिला नंबर आला भालाफेकमध्ये, पण हाताला इंजुरी झाली आणि मग मला तो माझा खेळ बदलावा लागला. मी गोळाफेक करत होतो आणि याची लायकी नसतं, म्हणजे मला 41% मार्क होते 12वीला, तरी मी एकदम व्यवस्थित इंजिनिअरिंग केलं होतं. 3 वर्षामध्ये माझी डिग्री, म्हणजे डिप्लोमा नंतर आल्यामुळे 3 वर्षामध्ये माझी व्यवस्थित ऑल क्लिअर डिग्री झाली होती. त्याच्यानंतर मी स्पर्धा परीक्षा करताना एका वर्षामध्ये राज्यसेवा मेन्स दिली होती. त्याच्यानंतर मी ज्यावेळेस इथं पुण्यामध्ये लेक्चर घ्यायला सुरुवात केली मॅडम, मी 6 महिन्यामध्ये पुण्यामध्ये स्वतःचा हॉल घेऊन म्हणजे स्वतःची SK academy चालू केली होती. त्यामुळे मला एक विश्वास होता की आपण चांगले आणि काहीतरी करू शकतो. त्याच्यानंतर 2022ला पहिल्यांदा तो दिवस उजाडला आणि माझा आफ्रिका खंडामध्ये ट्युनिशियाला निवड झाली आणि तिथं मला पहिल्यांदा कॅटेगरी F46 नावाची मिळाली. अरे फक्त तू व्यवस्थित कर. मग त्याच्यानंतर थ्रो सुरू झाला, इव्हेंट झाला. इव्हेंट झाल्यानंतर मी बाकी काय विचार करत नव्हतो. मला फक्त टेक्निक व्यवस्थित करायचंय आणि थ्रो मारायचंय. कारण मी 2020 पासून 2022च्या एंड किंवा 23 पर्यंत जवळपास 28 किलो वजन वाढवलं होतं गोळाफेकसाठी. त्यामुळे मला माहित होतं की आपण आता भरपूर स्ट्रॉंग झालोय, हेवी वेट झालोय. वर्ल्ड चॅम्पियनशिपला गोल्ड मेडल मिळाल्यानंतर माझी डायरेक्ट एशियन पॅरा गेम्समध्ये निवड झाली. मी एशियन पॅरा गेम्सला तिथं सुद्धा गोल्ड मेडल घेतलं. पण त्या एशियन गेम, कारण वर्ल्ड चॅम्पियनशिपपेक्षा एशियन गेम्समध्ये मला कमी कॉम्पिटिटर होते. माझे जे काही कॉम्पिटिटर आहेत ते अमेरिका किंवा युरोप, आफ्रिका या खंडातलेच आहेत. एशियामध्ये कोण.
तर मला असं वाटतं की आपल्या घरच्यांच्या किंवा आई वडिलांच्या जे काय आपल्यासाठी असणाऱ्या शुभेच्छा आहेत त्याच्यामुळेच आपण एवढं मोठं ध्येय गाठू शकतो. वर्ल्ड चॅम्पियनशिपला गोल्ड मेडल मिळाल्यानंतर मी महाराष्ट्रातला पहिला प्लेअर आहे की जो पॅरा ऑलिम्पिक फ्रान्स येथे होणाऱ्या 2024ला तर त्याला मी किंवा कोटा मिळवलेला आहे. तर महाराष्ट्र.